अंगावर वीज पडून चोवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोन येथे काल सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. पावसाचं वातावरण झाल्यानं घराजवळ शेतात काम करत असताना सहा वाजेच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला. त्यावेळी अंगणात वाळत घातलेल्या पापड्या कुरड्या गोळा करून घरात आणत असताना वीज पडून पूजा त्र्यंबक भांगरे या चोवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला आहे. मृत मुलीचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय घोटी येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. अवकाळी पावसाळ्यात वीज पडण्याच्या घटना वाढतात, त्यामुळं ढगांचा गडगडाट आणि विजेचा कडकडाट सुरू असताना उघड्यावर जाऊ नका, झाडाखाली थांबू नका, शक्य असल्यास घरातच सुरक्षित राहा आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. निसर्गाच्या लहरीपणाशी जपून वागा असं आवाहन MH Marathi करत आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri, Nashik.